गुड मॉर्निंग गाईज. काल रात्री आम्ही आंबे खाल्ले होते, तर ते आंब्याचे जे बाटे आहेत ते बाटे मी तसेच ठेवले होते. तर हे जे बाटे आहेत, मला हे बाटे झाडांमध्ये लावायचे आहेत. तर किचनमध्ये ही जी खिडकी आहे, खिडकीमध्ये असे हे रेक्टँगल साईजच्या ह्या ज्या कुंड्या आहेत, तर या कुंडीमध्ये एक साईड रिकामीच होती. तर तिथे मी छोटासा खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये हा बाटा ठेवलेला आहे आणि त्यावरती मी माती लोटलेली आहे. म्हणजे या बाटापासून म्हणजे को या बाट्याला कोंब येईल आणि छान मस्त इथे छोटंसं रोपटं होईल, म्हणजे आंब्याचं झाड होईल. तर बघू कसं काय झाड येतं की नाही, पण मला पूर्ण विश्वास आहे की मी कुंडीमध्ये बाठा लावलेला आहे, तर त्या बाट्यापासून नक्कीच झाड झाड तयार होईल. तर इथे ही जी बालकनी आहे, तर ही बालकनी मी स्वच्छ क्लीन करून घेतलेली आहे. कबुतरांनी कबुतरांनी ते खूप घाण केली होती, तर मी आता ही बालकनी स्वच्छ झाडून आणि पुसून घेतलेली आहे. तर आता या बाल्कनीमध्ये मला ही झाडं, त्यानंतर हे जे घरटे आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम मी इथे आधी या साईडला ही जी ग्रास आहे, मी आधी स्टँडखाली छान मस्त ग्रास आधी अंथरून घेतलेली आहे, म्हणजे टाकून घेतलेली आहे. आता ग्रास टाकल्यानंतर त्यावरती मी असा हा स्टँड ठेवलेला आहे. तर या स्टँडवरती जी दोन्ही साईडला जी झाडं आहेत ती मी झाडं ठेवून घेतलेली आहेत दोन्ही साईडला. तर अशा पद्धतीने मी झाडं ठेवलेली आहेत. आता मला इथे जो पॉट असतो तो ठेवायचा आहे, त्या पॉटमध्ये मी पाणी ॲड करणार आहे. तर सर्वप्रथम मी आधी हे जे घरटे आहेत हे घरटे मी वरती ठेवून घेतलेले आहेत. तर आता इथे हा जो पॉट आहे तर त्या पॉटमध्ये मी पाणी ॲड करून पॉटसुद्धा इथं ठेवलेला आहे. या पॉटमध्ये चिमण्या पाणी पितात. आता इथे चिमण्यांना खूप भूक लागते म्हणून त्यासाठी मी इथे हा जो बाऊल आहे हा बाऊल मी ग्रिलला बांधून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी तांदूळ ॲड केलेले आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने पूर्णपणे ही जी बाल्कनी आहे स्वच्छ क्लीन करून पूर्णपणे मी ऑर्गनाईज करून घेतलेली आहे. आणि इथे ज्ञानेशसुद्धा बाल्कनीमध्ये खेळतो आहे.
गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता वाजलेले आहे साडेबारा. आज खूप सारी कामं लेट झालेली आहेत, आज खूप उशीर झालेला आहे आणि माझ्या आता दिवाबत्तीसुद्धा झालेली आहे. तर मी आज पावणे बारा वाजता दिवाबत्ती केली, थोडी लेट केली. आणि मी तुम्हाला सांगेल की आम्ही काल रात्री साडेआठ वाजता आलो. मी काय जास्त कामं नाही केली, थोडीफारच कामं केली आणि सरळ झोपून घेतलं. जेव्हाही आपण प्रवास करतो तेव्हा खूप आपल्याला थकायला होतं, मला तर होतच होतं. तर तेच, तर मग आज सकाळी मी जी हॉलमधली जी बालकनी आहे ती पूर्णपणे क्लीन केली. जेव्हा ही म्हणजे जेव्हा मी आईकडे दोन दिवसांसाठी किंवा तीन दिवसांसाठी जरी गेली किंवा एक आठवड्यासाठी, ही जी हॉलमधली जी बालकनी ती बंद असते, पूर्ण घर बंद असतो. कबुतरांना लगेच कळतं अरे घरात कोणीच नाही आहे. मग ते ना पूर्ण बाल्कनीमध्ये पूर्णपणे कचरा वगैरे करतात. तर मी ती आज सकाळी बाल्कनी सकाळी उठ म्हणजे आंघोळीच्या अगोदरच सगळी साफसफाई वगैरे करून घेतलेली आहे. तर म्हणून थोडा उशीर झाला, नाही तर दहापर्यंत सगळीच कामं आवरतात. तर सो आता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत. तर मी आता जेवणाची सुरुवात जेवण करायला सुरुवात करते. तर आज ज्ञानेशला सिंपल डाळ भात खायचे आहे आणि मी कांदा टोमॅटोची चटणी करेल करेल तीसुद्धा जो भिड्याचा तवा आहे त्या तव्यावरतीच मी चटणी करेल. चला चल,
आई मी मी काय खाल्लं काय?
तू काय लेमन गोळी खाल्लीस ना?
हा. आई आबा आबा मला आवडते नाती तर फुटवली.
ओ अच्छा, तर लपून ठेवली. काय माहिती आहे का, पप्पांना डायबिटीस आहे, त्याच्यामुळे आई पप्पांना काय गोड खाऊन देत नाही. मग ज्ञानेश काय करतो माहिती आहे का, काही गोड असेल ना तो आजोबा आजोबांच्या समोर नाही दाखवत, तो गपचूप खाऊन घेतो. मग तो तेच बोलतो की मी आजोबांना गोळ्या दाखवल्याच नाही, मी खाऊन घेतल्या. आणि ही जी लेमन गोळी आहे तर मी डीमार्टमध्ये गेली होती. डीमार्टमध्ये आपल्याला ऑरेंज, लेमन खूप वेगवेगळ्या फ्लेवरच्या गोळ्या मिळतात.
बॉल केलं कोण आणणार?
हां, आणि
हा बॉईल केले पण असतो, मग बॉईल केले मध्ये ते केली असते.
तर तेच म्हणजे जे की आपण प्रवासामध्ये आपण बसमध्ये किंवा त्या प्र गोळ्या आपण खाऊ शकतो. खूप छान असतात, वेगवेगळ्या फ्लेवरच्या असतात. तर तेच आता मी पटापट जेवायला सुरुवात करते. तर इथे मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तर पंधरा मिनटं मी डाळ पाण्यात भिजत ठेवली होती. त्यामध्ये मी टोमॅटो, कांदा आणि चवीनुसार मीठ आणि हळद ॲड केलेली आहे. इथे तडका बॉईल बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये मी तेल गरम करण्यात ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिरं, राई, लसूण, कढीपत्ता आणि हिंग ॲड करून घ्यायचं आहे. आणि ही जी फोडणी आहे ही आपल्याला या डाळीमध्ये ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये मी खाली स्टीम राईस करण्यासाठी कुकरचा डबा ठेवलेला आहे आणि त्यावरती झाकण ठेवून मी दुसरा डबा डाळीचा ठेवलेला आहे. तर त्यावरती सुद्धा मी झाकण लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तर मी आता तीन शिट्ट्या देणार आहे. तीन शिट्ट्यांमध्ये डाळ आणि भात छान व्यवस्थित शिजतात. तर इथे कांदा टोमॅटोची चटणी करण्यासाठी मी ते एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो, लसूण टेचून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे भिजत ठेवलेले आहेत पाण्यामध्ये. तर इथे मसाल्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि जिरा राई घेतलेला आहे. आता मी भिड्याच्या तव्यावरती ऑइल ॲड केलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरं, राई, कढीपत्ता आणि लसूण ॲड केलेला आहे. आता आपल्याला उभा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. त्या त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे आपला कांदा टोमॅटो छान मस्त मऊ शिजेल. आता छान व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये आपला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करणार आहोत. तर मसाल्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड करून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून आपल्याला मंद गॅसवरती दहा मिनटं वाफ द्यायची आहे. आता यामध्ये आपण जे शेंगदाणे भिजत ठेवले होते ते सुद्धा ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला दहा मिनटं वाफ द्यायची आहे मंद गॅसवरती. आता दहा मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला फ्राय करून म्हणजे छान मिक्स फ्राय करून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवून दहा मिनटं वाफ द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे स्टीम राईस तयार झालेला आहे आणि इथे मी एका बाउलमध्ये डाळ उकळत ठेवलेली आहे. तर इथे दहा मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर इथे अगदी सोप्या अशा पद्धतीने झटपट अशी कांदा टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तर मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि बेड्याच्या तव्यावरती ही जी चट कांदा टोमॅटोची चटणी ही खूप सुंदर छान अशी लागते. आणि यामध्ये मी शेंगदाणे ॲड केलेले, हे ऑप्शनल आहेत, पण मला शेंगदाणे खायला खूप आवडतात म्हणून मी ॲड. तर आता दहा वाजलेले आहेत. हा घड्याळ थोडं पाच दहा मिनटं पुढे आहे. आणि ना ही जी विंडो आहे बेडरूममधली, इथून खूप थंड हवा येते, खूप छान वाटतंय. आणि इथे खाली रोड रोड बांधलाय, म्हणजे इथे ना छान मस्त फुटपाथची लादी टाकले ना रोडवरती, तर खूप छान वाटतं बघायला. लाईट, आणि इथे त्यांनी लाईटसुद्धा लावले, नाही तर आधी अंधार होता. तर खाली बघायला खूप सुंदर वाटतं आणि खूप इथून खूप सुंदर छान हवा येते. तर तेच. आणि इकडे ज्ञानेश हॉलमध्ये टी व्ही बघतोय. हां, गोली गोली हा ना. तर इथे तारक मेहता का उलटा चष्मा लागलाय, तर आम्ही तेच बघतोय. आणि बाकी आता आम्ही साडेनऊला बसलो होतो जेवायला, जेवण वगैरे झालेलं आहे. तर मी भांडी वगैरे घासलेली आहेत, भांडी वगैरे सगळी घासून झालेली आहेत. आणि हा जो डबा आहे, तर या डब्यामध्ये मी उद्या ज्ञानेशसाठी डोसा करणार आहे. तर हे डोशाचं बॅटर मी आता दळून असं डब्यात ठेवलेलं आहे, म्हणजे उद्या सकाळपर्यंत छान मस्त पीठ येईल. आणि ना इथे ना दोन तीन दिवस झाले संध्याकाळी सतत पाऊस पडत होता. तर ह्या ज्या प्लेट्स आहेत ना, या खूप खराब झाल्या होत्या, तर मी या प्लेट्ससुद्धा क्लीन करून घेतल्यात. आणि हे सगळं आहे. आणि तुम्ही बघू शकतात की हे मसाले या पिशवीमध्ये असेच आहेत. बाकी या दोन पिशव्या मी अजून रिकाम्या केल्या नाहीत, तर मी उद्या किंवा परवा या दोन दिवसात या दोन पिशव्या रिकाम्या करेल. आणि याच्यामध्ये ना पापड दिले ताईनी, अजून गव्हाचं पीठ आहे. तर मग ते सगळं डब्यामध्ये भरून ठेवायचं. मग आधी मी डबे घासेल आणि मग सगळं व्यवस्थित मी ठेवणार आहे. कारण मला आईने यामध्ये किस दिलेलं बटाट्याचा, त्यानंतर कुरडया वगैरे दिलेल्या आहेत. बटाटे चक बटाटा असतो त्याच्या चक साबुदाणा आणि बटाटा त्याच्या चकल्या दिलेल्या आहेत. त्यानंतर मला मावशीने च चणे, त्यानंतर मला मु अख्खे जे मूग असतात ते भरडून दिले त्याच्यात, म्हणजे अख्ख्या मुगापासून छान मस्त मला मुगाची डाळ मावशीने दिलेली आहे, ती भरडून दिली होती जात्यावरती ती. तर हे सगळं आहे, सगळं मला व्यवस्थित डब्यामध्ये भरायचं आहे. आणि मी खूप काही गोष्टी विकत घेतलेल्या आहेत. हां, तर मी ते तुम्हाला या उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
नाही बघा, हेलिकॉप्टर कोण घ्या.
हां तेच तर तेच एक आणि या दोन पिशव्या अशा रिकाम्या करायच्या. त्यासाठी मी आधी डबे वगैरे पूर्ण व्यवस्थित घासून क्लीन करेल नाही मगच सगळं व्यवस्थित सगळ्या डब्यांमध्ये व्यवस्थित भरेल. आणि मी अनगावला गेली होती तर काही गोष्टी मी बदलापूरहून विकत घेतलेल्या आहेत, तर काही गोष्टी मी अनगावला मला मावशीने दिलेल्या आहेत, काही वस्तू मला ताईने दिलेल्या आहेत, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आहेत. तर त्या मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि good night. Say good night Dnyanesh. Dnyanesh असं नाही, तो बुक काढ बरं तिथून, बोल गुड नाईट.
Good night.
असं करतात गुड नाईट मग
नाही. सॉरी.
सॉरी. तर
बाय बाय, काय केलं केलं
ओके ओके, बस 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 रे राजा, अरे असू दे एवढं, बस रे राजा, असू दे, चल सॉरी बोल फक्त बस. ओके, अजून किती उठाबशा काढणार आहेस? हां
तुला खेळायला लागेल.
असू दे राजा. तर खूप गरम होतं अगदी ना, पाच मिनटं जर पाच मिनटासाठी जरी पंखा बंद केला तरी खूप गरम होतं. बापरे बाप, खूप म्हणजे खूपच. तर तेच आहे. तर आता आम्ही झोपून घेतो, कारण उद्या आहे उद्या आहे रविवार, उद्या आहे ज्ञानची बाल बैठक, तर उद्या ज्ञानला बाल बैठकीला जावं लागेल. तर तेच, तर आता आम्ही झोपून घेतो. Good night, bye bye.
Bye bye, good night. तुका बोली बोले बोले.
झालं.